Normal day I I T Jodhpur. So आज थोडंसं लेट उठलो आहे आणि आवरून आता निघालो आहे मेससाठी. आज कपडे पण धुतले आहेत आणि निघालो आहे. दररोज सकाळ संध्याकाळ एकच काम आहे, कपडे धुवा, चार टाईम जेवायला जावा आणि झोपा. कारण दिवाळीच्या टाईममध्ये वर्कलोड नाही आहे, लॅब बऱ्यापैकी ऑन नाही आहेत, ऑफ झाले आहेत. झाले गरमी चालू झाली आणि तापमान वाढतच आहे दिवसेंदिवस. साफसफाई पण केली आहे I think campus. इथं ग्रास वगैरे होतं, सर्व काही काढून टाकले आहे आणि इकडले साईडला वरून वरून केले आहे. अशा प्रकारे तर डिलिव्हरीचे सामान आहे इथं सर्व कलेक्ट होते आणि इथून सर्व हॉस्टेलमध्ये पोहोच होते. अशा प्रकारे बघू शकता तिथे बॅग एक ठेवली आहे, बाकीचे डिलिव्हरीचे सामान वगैरे खाली वर ठेवले आहे त्यांनी. डिलिव्हरी एजंट इथे बसतात. करंज हे एक हॉस्टेल सोडून पुढे गर्ल्स हॉस्टेल आहे, त्याच्या मागे मग व्हेज मेस आहे, तर तिथे आपल्याला जायचं आहे. आज भरपूर सिनियर लोक आहेत, त्यामुळे आपण व्हिडिओ जास्त करू शकत नाही. सकाळी काय झालं विषय, सकाळी मॅडमनी कॉल केला होता की माझ्या सिनियर मॅमनी कॉल केला होता की ये नाश्ता करायला, पण मला झोपच कंट्रोल होत नव्हती. त्यांना म्हणलं मेसमध्ये जाऊ आणि काय आहे नाश्त्याला बघा, तर तिने डायरेक्ट मला फोटो सेंड केला. नंतर मी विचार केला एवढं काही चांगलं वाटत नाही, राहून दे जायचं आजच्या दिवस, थोडीशी झोप घेऊया. मग काही गेलो नाही. तुम्हाला इथे दाखवतो, स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारे नाश्ता होता, तिने मला सेंड केला होता. नंतर आता जेवायलाच निघालो आहे, दीड वाजले आहेत, एक वाजून तीस मिनटं झाले आहेत. अंघोळ वगैरे करून मस्तपैकी निघालो आहे. व्हेज मेस, अशा प्रकारे व्हेज मेस.
बैंगन चाहिए मुझे.
लोक म्हणणारे काय करायला आलाय, मोबाईल एका हातात आणि एका हातात जेवण. What is this?
ही सब्जी खूप चांगली आहे. बैंगन नको आहे. कांदा लिंबू वगैरे ठेवला आहे. तर आत्ता आपण गरम रोटीसाठी थांबलो आहे. गरम रोटी येतील तसे आपण घेऊ आणि आपण जाऊ खायला. इकडल्या साईडला कांदा कोशिंबीर आहे. सर्व काय घेतलं आहे. आता फक्त चपातीवरती तूप लावायचे आहे, रोटीवरती तूप लावायचे आहे. इकडल्या साईडला तूप ठेवले आहे. जेवण वगैरे झालं आहे. बॅग घेऊन जाण्यासाठी आलो आहे. एफ एन जी जायचं आहे. F N G fresh and green नावाचं एक स्टोअर आहे, तिथे सर्व काही भेटते. तर आज भाई दूज आहे, तर सिनियर म्हणतात की चल माझ्या संग काहीतरी मिठाई वगैरे घेऊया, तर जावे लागणार. तर चला बॅग घेऊन डिपार्टमेंटमध्ये ठेवूया बॅग आणि तिथून पुढे आपल्याला एफ एन जी जायचं आहे. सायकल आता शॉर्टकटमधून आलो आहे आणि इथून डायरेक्ट इथे अशा प्रकारे. पुढे ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे आणि ह्याच ग्राउंडवरती लास्ट टाईम क्रॅकर्स फटाके लावले होते. बघू शकता किती गरमी आहे. प्लॅन असा ठरला की फर्स्ट बॅग घेऊन जायचे, लॅबमध्ये ठेवायचे आणि नंतर फ्रेश अँड ग्रीनला जायचं आहे. पण असल्या उन्हात मला तर नाही जायचं. मी त्यांना रिक्वेस्ट करेन की मॅम नंतर जाऊया चार पाच वाजता. सो बघूया आता कसा प्लॅन होतो आहे. आज कॅम्पस खूप मस्त दिसतोय. फुलांना झाडांना फुले लागले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. पण गरमी खूप आहे यार. इकडे अग्निशामक दलाची गाडी आहे, फायर ब्रिगेड, सो इमर्जन्सीसाठी.
खूप गर्मी है.
तर बघू शकता लॉनला पाणी सोडण्यासाठी अशा प्रकारे त्यांनी फाउंटेन लावले आहे. ते घुमते फिरते आहेत. अशा प्रकारे लॉनला सर्व काही पाणी जाते. सर्वत्र अशा प्रकारे सिस्टीम केली आहे. तर इकडे फाउंटेन आहे जे आज बंद आहे, रात्रीचे चालू होते आणि इथं चांगली लाईट वगैरे त्यांनी शो केला आहे अशा प्रकारे. आणि इथे बम्प्स आहेत
अरे इलेक्ट्रिक स्कूटी ठेवला आहे.
आणि इथे I D card generation आणि ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी आहे. लिहिलं आहे Office of Infrastructure Engineering and then I D card office.
गाडी कशाची आहे काही माहीत नाही, पण ट्वेंटी फोर आवर्स इकडून तिकडून जात असते. I think सेफ्टीसाठी आहे गाडी ही. D I A C O E D R D ओचं आहे. नंतर next wing three, wing three असं लिहिलं आहे. प्रत्येक तीन चार डिपार्टमेंटनंतर विंग लिहिले आहेत, त्याला विंग म्हणतात. डब्ल्यू झिरो थ्री तापमान संवाद आणि वातानुकूल संयंत्र असे विभाग आहे. मराठीमध्ये लिहिलं आहे, मराठी नाही हिंदीमध्ये लिहिलं आहे. Then grass cutting चालू आहे. डायरेक्टर गार्डन आहे हे. सरांची गाडी आज घरी आहे, बघू शकता डायरेक्टर हाऊस.
डायरेक्टर का घर.